नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दुधनी या ठिकाणी जात आहे लाल तूर, जसे दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. अहमदपूर या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जसे दर सहा हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी बघा जात आहे पांढरा तूर, जसे दर सात हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. माजलगाव बीड या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, अवकालेली सहासष्ट क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल. शेगाव या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, अवकालेली पंधरा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेगाव बोधेगाव या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, अवकालेली चार क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. परतूर जालना या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, अवकालेली पाच क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे तीस रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, अवकालेली सहा क्विंटल, जास्तीत दर सहा सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. गंगापूर या ठिकाणी जात आहे पांढरा तूर, जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल.